सकल मराठा समाजाच्या वतीने राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, स्वामी विवेकानंदांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव आणि युवकांचे आणि समस्त मानवजातीचे प्रेरणास्थान माननीय स्वामीजी स्वामी विवेकानंदजी यांची जयंती हा दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी आलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही त्यांच्या या दोघी महापुरुषांचा आणि राजमाता जिजाऊंचा आपण या ठिकाणी या एका जयंतीचा कार्यक्रम सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या संदर्भामध्ये समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय सुधाकर दादा बेंद्रे हे समाजाचं प्रबोधन करतील.
तर आज जिजाऊ जयंतीनिमित्त खूप मोठा कार्यक्रम आज इथं झाला. महिला ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या सगळ्या महिला इथं उपस्थित होत्या. 50-50 लोक इथं उपस्थित होते. खूप चांगला कार्यक्रम आणि प्रबोधन कार्यक्रम झाला. तसंच 20 जानेवारीला मुंबईला जे आपल्याला जायचं आहे मराठा समाजाला, जरांगे पाटलांनी जे आवाहन केलं आहे त्या हिशोबाने आम्ही सगळीकडे प्रचार प्रसार जोरात चालू आहे आणि सगळ्यांचं सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने लागतं आहे. ग्रामीण भागातल्याही लोकांचं सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने लागतं आहे. आणि मुंबईला जाण्यासाठी आणि मध्ये रस्त्यामध्ये जे काही भोजन वगैरे व्यवस्था करावी लागते त्याची सगळी तयारी आम्ही करतो आहोत. त्याच्यासाठी उत्स्फूर्तपणे दाते समोर येत आहेत. वस्तुरूपात आणि धान्यरूपात काही त्यांनी जायचं कबूल केलेलं आहे. त्या सर्वांचं आम्ही आपल्या या चळवळीतर्फे आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, सुनील पाटील, विनोद जगताप, दीपक रौंदळ, कैलास वाघारे, प्रमोद साळुंखे, वीरेंद्र मोरे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.